संतोषला माझ्यावर विश्वास व्हायचा नाही म्हणून मी संतोषला का नाही व्हिडिओ पण पाठवला क्लिप कापून आणि तुम्हाला दिलं ते व्हिडिओ कालच्याच व्हिडिओ. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत मी सर्व ठीक. तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर पाऊस झालेला आहे थोडासा, पण गरमी इतकी भयानक आहे. थोडा पाऊस झाला तरी हिरवळा खूप छान आहे. तुम्हाला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत इम्पॉर्टंट. तर हे झाड बघा शेवग्याचं, शेवग्याची पाल्याची भाजी कशी बनवायची प्लीज मला ना हेल्प करा. ह्याच्यात टाका, लई कवळी पालं आलेत पानं, आणि त्याची भाजी कशी बनवायची. ही गाडी तर माझं डोकं खाती, विमानाच्या आवाजानं मी गाडीच म्हणते. आता प्लेन खूप मला डोकं दिवसभर चालू असतं. तर हे जे का नाही एक मदत करा. हिरवगार पाला आलेला आहे, वर खूप सारं फुटलेलं आहे, तर बघू शकता. तर ही पण झाड आहे हेच बघा आपले शेवग्याच्या शेंगाच्या. तर ती भाजी कशी बनवू सांगा. दुसरी गोष्ट ही आहे, आज हेमलता मावशीने खूप दिवसानं कमेंट केलेली आहे आणि संतोषला गायू काय बोलली, माझं नाव कशी घेते गायू, हे सगळं सांगते. तर पहिल्यांदा हेमलता मावशींना धन्यवाद म्हणते. खूप दिवसांनी त्यांनी मला काय पर्सनल आहे सांगितलेलं, त्यामुळे मी काही विचारत नाही आहे का नाही. घरघरमध्ये काही ना काही असतंच, त्यामुळं कुणाच्यामध्ये बोलणं चुकीचं आहे. तर मावशीने मला इनडायरेक्टली सांगितलेलं, बाळा तू समजू शकतेस, तर मी समजलेलं मावशी. आणि कमेंट नव्हतं केलं, पण आज केलेली आहे दुसऱ्या चॅनलवर. तर सांगितलेलं आहे, मावशीच्या स्वप्नात मी एक दिवस गेलेली, तर ती स्वप्न होतं. खूप काय बोलायचं आहे म्हणतात. तर मावशी खरंच खूप मला पण बोलायचं आहे. मी हमेशा म्हणायची तुमच्या मांडीवर माझं डोकं ठेवून झोपावं, हातावर म्हणजे डोक्यावर हात फिरवून घ्यावं तुमचं, हे खूप बोलायची मी. मला पण खूप तुमचीच कमी वाटत होती, मग माझी अशी अवस्था झालेली. तुम्ही म्हणताय की सोनू गाडी चालवतोय, सोनू धीरे गाडी चालवतोय जोरात, ती पण गायूला बसवून शिकला बघा एकाच वेळेत. तर हेमलता मावशींना सांगते, मावशी तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले नाही त्यामुळे माहीत नाही तुम्हाला. हा व्हिडिओ मी लिंक शेअर करणार आहे, त्यामुळे ही व्हिडिओ बनवते. कारण माझी अवस्था ही खूप आहे झालेली, सगळं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये माहीत आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिलं नाही त्यामुळे तुम्हाला काय कळणं झाले. तर मी महाराष्ट्राला येऊन गेली, म्हणजे तुम्ही म्हणताय ना आल्यावर कधी येणार आहे सांग. कमेंट आहे मावशींची आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकता, तिथं जाऊन कमेंट वाचू शकता माझ्या मावशीची. नाहीतर ह्याच्यातच मी टाकते कमेंट, ठीक आहे. तुम्हाला खोटं वाटेल तर मी ह्याच्यात पण स्क्रीनशॉट घेते, व्हिडिओमध्ये टाकते. तर मावशींना सांगणार आहे, मावशी मी येऊन गेली, आता कधी ह्याच होतं का नाही नक्की भेटू, पण फोन नंबर पण नाही तुमचा की मी बोलू. इंस्टाग्रामवर असेल तर सांगा, बोलू आपण. आणि खूप आठवण मला पण येते. मी प्रत्येक वेळी म्हणते माझी हेमलता गोरे मावशी आणि शेंडगे मावशी, शेंडगे मावशींचा पण येत नाही. आणि गोरे मावशीने पहिले सांगितलेलं, आपल्या हेमलता दोन आहेत ना त्यामुळं. तर मनापासून खूप मावशी आभार मानते आणि तुम्ही खूप सपोर्ट केला आहे मी मला. आणि दुसरी गोष्ट, आनंदी राहा, सुखी राहा आणि आपण नक्की बोलू. आणि तुम्ही माझी नका काळजी करू. मुलांना माझ्या आशीर्वाद खूप दिले, जावई बापूंना तर मनापासून धन्यवाद. असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. तर गायू, हां, तो का सोनू, थांब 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 थांब. ही बघा सोनू. हां हां, जाने दे. बघितलं सोनू कसा गाडी मारतोय जोरात. तर दुसरी गोष्ट, सोनू गाडी चालवायला लागलाय, मला जीना झाली. तर गायू रात्री आली बघा, एरोप्लेन आली. ती बघा सोनू, 2 मिनटं थांबत नाही एरोप्लेन. धीरेशे, आगे देख के चला. तर गायू काय म्हणते माहिती आहे? माझं नाव घेते, हे जयू, पप्पा की जयू. सोनू पिलू ना आजपर्यंत माझं नाव नाही घेतलं, पण गायू म्हणते, ए जयू, पप्पा की जयू म्हणायचं आणि पप्पाच्या पलीकडं लपायचं, म्हणजे मम्मी मारल. तर तुमचे जावाई बापू हसले इतके. 12-1 वाजेपर्यंत करत होती. संतोषला सांगितलं आणि संतोषची एक खोड सांगते, गायूने लय केली. गायू एवढी खोटी बोलती, एवढी खोटं बोलती. सोनू पिल्लू कधीच बोललेले नाही, गायू अशी बोललेली आहे. संतोषला माझ्यावर विश्वास व्हायचा नाही म्हणून मी संतोषला का व्हिडिओ पण पाठवला क्लिप कापून आणि तुम्हाला दिलं. तो व्हिडिओ कालच्याच व्हिडिओमध्ये होता क्लिप आणि तुम्हाला दिलं ना, तो तुम्ही ऐकला ना, कुणाच्या मनात वेगवेगळे प्रश्न उठतील म्हणून तो मी पाठ कापला. कारण तुम्ही म्हणणार की जयू असं कसं ती बोलते, चांगलं नाही. ती मला योग्य मला पण माहीत आहे तुम्ही बोलताय ती योग्य आहे, पण ती लहान आहे, ती कुठनं बोलायचं शिकली काय माहीत. मी म्हणलं संतू मामा व्हिडिओमध्ये बोलते बघा कालच्या ह्या चॅनलवर, तेव्हा मी संतू मामा म्हणते त्याला, म्हणते नाही संत्या बोल. मी नाही म्हणून बोलत का, संत्या कुठं आहेस, संतोष कुठं आहे, कानुळे कुठं आहे. त्याला लई नावं ठेवते, म्हणजे लई नावं संतोषला पण मी ठेवते लय वेगवेगळ्या नावानं. संतोष की सोनू बस कर. तर संतोषला लई नावं ठेवते मी वेगवेगळ्या नावानं, त्याला कानुळे न हिन ती लई बोलत असती. तर तिच्या मी संत्या पण म्हणते ना त्याला, संतू मामा नाही बोलना, संत्या बोल संत्या. कोण म्हणते? गायू. तर मी म्हटलं कंस मामा, हे संतू मामा नाही, चिंटू मामा म्हणते ती. चिंटू मामा नाही, कंस बोल कंस, ती स्वतः म्हणते. तर मी संतोषला क्लिप पाठवलेली आहे, खोटं नाही. संतोष स्वतः म्हणलं तू ऐक, रात्री बोलले तर त्याला विश्वास होणार नाही, कारण गायू समोर काय बोलते तुम्हाला माहीत नाही. मग मी काय केलं, क्लिप रात्रीचीच पाठवली 11 वाजता. 11 वाजता पाठवली संतोषला क्लिप. बघ म्हटलं, आणि तुम्हाला खोटं वाटेल, ती तुम्हाला योग्य वाटणार नाही म्हणून मी काटली. परत का नाही, परत मी संतोषला ती पाठवली का नाही, त्याच्यानंतर सकाळी मी संतोषचा कॉल आला. मी त्यावेळी त्याला बोलत होती. संतोष म्हटलं काय काय, ती म्हणतोय काय ग दिदे, काय करत्या गायू, कसलं बोलत्या, माझं नाव घेतीन, तुला खूप उलटं बोलायला लागली. म्हणजे नाही नाही, ती संत्या म्हण त्याला, संत्या म्हणती. तर मी म्हटलं बघ, तुला विश्वास नाही व्हायचं म्हणून क्लिप पाठवली हा. तर त्याला सकाळी बसलो, मग त्याला म्हटलं तू संत्या बोल संतू, संतू बोल संतू. तर म्हणते नाही, ऐसे नहीं बोलते, चिंटू मामा बोलते है. मी म्हटलं, कंस बोल, कंस मामा बोल. नहीं, उसको चिंटू मामा. आली बघा परत एरोप्लेन. अशी करते दो एक मिनिटाला. मला असं थांबून थांबून बोलावं लागतं, घुई घुई करत असते. मग चिंटू मामा बोलना है गलत. तर संतोष म्हणला, गायू मला किसने मुझे डांटा था, किसने क्या बोला था, मेरा नाम किसने लिया, संतोष किसने, संत्या किसने बोला? नहीं, ये मम्मी ने बोला, चिंत्या बोला. तुमने क्या बोला? मैंने आपको मामा बोला, चिंटू मामा. मम्मी ने कंस बोला आपको. क्लिअर वर्डमध्ये म्हणत होती. संतोष इतना इतका पडून हसत होता, इतका पडून पोटाला पकडून पकडून. म्हणला, मी म्हटलं, बाबा बघ, तुला खोटं वाटतंय ना, वाटल, तू स्वतः बघ, त्याच्यात मी खवळलेली पण आहे. त्याला दोन वेळा म्हणते, गायू चिंट्या नाही बोलते. हिंदी मराठीमध्ये व्हिडिओ बनवताना त्यानं हिंदीमध्ये बोललं. मी म्हटलं, नहीं बोलते, मामा बोलते. नहीं, संत्या बोलते. मग मी म्हटले, रुक तुझे दिखाती हूँ. तो पण शब्द त्याला पाठवला. मी खवळलेली तरी थांबत नव्हती आणि समोर आलं की लगेच पडलं पलटती गायू. तर लगेच मोठ्या माणसाचं पण डोकं चालत नाही, एवढी भयानक, एवढी भयानक. मग संतोष म्हणलं, तू बघ आणि मला सांग. तो म्हणतोय, खरं ग दिदे, मला पण तशीच करती. समोर बोलायला लागली ना मी तर मम्मी पप्पा, मम्मी को जयू नाही बोलते. आणि मी पुढं गेली, ए जयू, पप्पा की जयू पाणी दे दे. आणि पप्पांना म्हणती, पप्पा पुढे गेले, ए पंडित, पंडित थोडासा मम्मी से, मम्मी को खाना खिला दो. असं ऐकलं नाही. पप्पा, मम्मी ने पंडित बोला तर मैंने नाही. मग आली बघा विमान. काय करू, ते दिवसभर असं आणि रात्रभर असंच असते या विमानाचं. तर पप्पा सगळ्यांना गोल गोल करती. दीदी बसली ना, मम्मी ऐसे कर रही थी, मम्मी ने डांटा, मैंने नहीं डांटा. शाळेत गेली तर, माघारी आली तर, आणि शाळेत गेली का नाही, ती म्हणणार, आ गायू स्कूल में गई है. ती गायू पिल्लू आणि गायू आहे ना ती दीदी, असं तिचं म्हणणं. सगळ्या सगळ्या उलटं सुलटं चाड्या करत असती. तर संतोषला मी क्लिप पाठवलेली आहे. खरंच खूप भयानक. माझ्या विश्वास कोण करायचं नाही म्हणून मी बघ बाबा म्हणलं, बघा किती खोटं बोलते आणि समोरच खोटं पलटली. व्हिडिओ कॉलवरच खात होती आणि मी व्हिडिओ कॉलवर ठेवलेला. बोलते दादा मामा विचारते, मामाला खोटं म्हणते. मम्मी तुला संत्या म्हणली, मम्मी तुला कंस म्हणली, पप्पाने बोला. पप्पा तर बोललेच नाही, पप्पांचा विषय नाही, पप्पांना टाईमच नाही आणि पप्पांचं पण नाव घेते. तर अशी गोष्ट आहे. तर लता मावशी, मनापासून धन्यवाद, काळजी घ्या. तर तुमचे मत काय आहे मांडा आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. गायूला काय नाही, लहान आहे. आम्ही बोलते, आपण बोलतो, तीच नाव घेते. पण सोनू पिलून आजपर्यंत नाही केली. तुम्हाला वाटेल की अशी का म्हणते. सोनू पिलू लई घाबरते मला. एक कायच ती शिवी का शिवी दिलेलं पण ऐकत नाही, ती बोलत पण नाही, अशी आहेत. पण गायू लई छत्रपती, भेट नाही तिला, लई लाड झाला आहे. तर लाड आहे. आणि संतोष पण म्हणतो, ज्यादा लाड करू नको दिदे, जिथं चुकतंय तिथं तिला थांबव. ते म्हणतो, रोज म्हणतो तसा, कारण ती थोडंसं करते. तर मी थांबवते बाकीचं तिला पण. जाऊ द्या, 6-7 महिने पण बाकीचं काय उलटं फुलटं नाही बोलत. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद.